नमस्कार प्रिय मैत्रिणींनो, कुक विथ निशामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत तांदूळापासून खमंग ढोकळा कसे बनतात. तुम्ही कुठलेही प्रकारचे तांदूळ घेऊ शकतात. मी इथे रेशनचे तांदूळ वापरले आहे. रेशनच्या तांदूळापासून कुठलेही पदार्थ छान बनतात. आणि रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ मी टाकल्यावर तुम्हाला सगळ्यात आधी ते दिसतील. सगळ्यात आधी मी खमंग ढोकळ्याच्या पात्राला सगळीकडून तेल लावून घेणार आहे. चला तर हे बॅटर मी कसे तयार केले हे तुम्हाला सांगते. ज्या दिवशी खमंग ढोकळा बनवायचा असतो त्याच्या किमान पाच तास किंवा रात्रभर तरी हे बॅटर भिजत ठेवावे लागते, कारण रात्रभर पीठ भिजल्यावर ते आंबते, मुरते, तसेच ते फुलते सुद्धा. या बॅटरमध्ये मी दोन वाटी तांदूळ पीठ, दोन तीन हिरवी मिरचीचं पेस्ट, आलं लसूण पेस्ट, चिमूटभर हळद, एक मोठा चमचा दही, चवीनुसार मीठ, पीठ भिजेन एवढे पाणी टाकून बॅटर मिक्स करून झाकून रात्रभर भिजत ठेवले होते व सकाळी मी ते बनवायला घेतले. आता यात आपण इनो टाकणार आहोत. इनो टाकताना एक गोष्ट लक्षात घ्या की लगेच बॅटरमध्ये ते मिक्स करून तेल लावलेल्या पात्रात पूर्ण बॅटर ओतून घ्या व पात्राला थोडे टॅप टॅप करा, म्हणजे जर त्यात बबल्स असतील तर निघून जातील. आणि खमंग ढोकळा बनवताना कधीही थंड पाण्यात डायरेक्ट टाकून मग नंतर पाणी गरम करू नका, त्याने ते फुलत नाही व चवीला चिकट सुद्धा लागतात. ढोकळा वाफवण्याआधी पाणी चांगले उकळून घ्यावे.
आणि नंतर मग त्यात पात्र सोडावे. ढोकळ्याचे पात्र आत सोडल्यावर वीस ते पंचवीस मिनिटं ते उघडू नये, कमी गॅसवर वाफू द्यावे. मी खमंग ढोकळा बाहेर काढून थंड करून त्याला कट केले आहे. आता त्यात मिरची, मोहरी, जिरेची फोडणी टाकून सगळीकडे पसरून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, किती सुंदर खमंग ढोकळी तयार झाली आहे. याला तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतात. मुलांना व तसेच घरातील सगळ्यांनाच तुमची ही रेसिपी खरंच खूप आवडणार आहे. तुम्ही ही नक्कीच ट्राय करून बघा आणि ती कशी बनली हे सुद्धा मला तुमच्या कमेंटद्वारे मला कळवा. चला तर आता पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. आणि खूप धन्यवाद की तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितला. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला तुम्ही ते नक्की विचारा, मी प्रयत्न करेन त्यांचे उत्तर देण्याचे.